महापालिका प्रभाग क्रमांक नऊमधील कचरा घंटागाडीवरील कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे एका महिलेचा कचऱ्यातून नजर चुकीने आलेला पंचवीस हजाराचा मोबाईल त्या महिलेला शोधून पुन्हा परत देण्यात आला आणि या प्रामाणिकपणाबद्दल नागरिकांनी महापालिका कर्मचाऱ्यांचे आभार मानले. प्रभाग क्रमांक नऊमध्ये सिद्धेश्वर हाऊसिंग सोसायटी येथे सकाळच्या सुमारास महापालिकेची घंटागाडी कचरा संकलित करत होती. यावेळी येथील एका नागरिकाच्या कचऱ्यातून पंचवीस हजाराचा अँड्रॉइड मोबाईल घंटागाडीत पडला. गाडी पुढे गेल्यानंतर त्यांना मोबाईल घंटागाडीमध्ये पडल्याचं समजलं. त्यानंतर स्वच्छता निरीक्षक अतुल आठवले, मुकादम बाबासाहेब जाधव, घंटागाडी चालक मो नुमान नगाराजी, राजेंद्र थोरात, तानाजी लोंढे यांनी घंटागाडी त्या नागरिकांच्या समोर घरासमोर नेली आणि त्यांच्यासमोरच मोबाईल शोधून दिला आणि यावेळी त्यांनी गोरे यांनी टाकलेल्या कचऱ्यात मोबाईल आढळून आला. त्यामुळे आपला गेलेला मोबाईल परत मिळाल्याने गोरे यांनी समाधान व्यक्त करीत मनपा कर्मचारी यांचे आभार मानले. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार.
आज सिद्धेश्वर हाऊसिंग सोसायटीमध्ये रूटप्रमाणे आपली घंटागाडी कचरा संकलित करण्यासाठी आली असता गोरे म्हणून संबंधित नागरिकांच्या चुकून त्यांच्या कचऱ्यातून त्यांचा अँड्रॉइड मोबाईल फोन आमच्या घंटागाडी कचरा घंटागाडीमध्ये आला. मग त्याच्यानंतर संतोष पाटील साहेबांचा आम्हाला फोन आल्यानंतर आम्ही पुन्हा ती गाडी रिटर्न त्यांच्या घरी आणली. त्यांच्या घरी आणून सदरचा कचरा हा आम्ही पुन्हा आमच्या कर्मचाऱ्यांनी शोधून कचरा संघ बाजूला करून त्याच्यामध्ये त्या मोबाईल आढळून आला आम्हाला. त्या मोबाईल आढळून आल्यानंतर आम्ही मोबाईल संबंधिताच्या स्वाधीन केलेला आहे. तरी आमचे सर्व ड्रायव्हर, मुकादम या सर्व कर्मचाऱ्यांचे मनापासून हार्दिक अभिनंदन.
सिद्धेश्वर हाऊसिंग सोसायटीमध्ये राहायला आहे. माझ्या मुलांनी कचऱ्याच्या डब्यात चुकून मोबाईल टाकलेला आणि घरच्यांनी काय केलेलं, तोच कचरा डबा डायरेक्ट गाडीत ओतला. त्यामुळे मोबाईल आमचा गाडीतून गेला. हे आम्हाला एक थोड्या वेळाने लक्षात आलं. लक्षात आल्यानंतर आम्ही नगरसेवक संतोष पाटील सरांना फोन लावला. सरांनी लगेच तात्काळ मुकादम सरांना फोन लावून गाडी थांबवली. गाडी थांबवल्यानंतर परत ती गाडी परत आमच्या घरी घेऊन आले. घरी आल्यानंतर मग प्रत्येकाने शोध घेतला. त्यात सगळ्यांनी मिळून शोधल्यानंतर आमचा मोबाईल आम्हाला परत मिळाला. मुकादम सरांचे आणि ड्रायव्हर लोकांचे, सगळ्यांचे, कर्मचारी सरांचे वगैरे सगळ्यांचे आभार मानतो. आमचा मोबाईल व्यवस्थितरित्या आणि प्रामाणिकपणे आणून दिल्याबद्दल धन्यवाद.